माझं नाव dr abhijeet palshikar आहे आणि मागचे 18-20 वर्ष मी हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो आहे. गंमत अशी मित्रांनो, साधारण 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी जेव्हा MD करत होतो तेव्हा छातीमध्ये दुखतंय म्हणून एखादा पेशंट कॅज्युअल्टीमध्ये म्हणजे अपघात विभागात आला तर आम्ही चक्क त्याला दुखण्याची कॉम्बिफ्लॅमची गोळी देऊन घरी पाठवायचो. त्या काळामध्ये 40च्या खालच्या लोकांना हार्ट अटॅक जवळजवळ दिसायचाच नाही. पण आजकाल आपण ऐकतो 20मध्ये 30मध्ये हार्ट अटॅक येणं खूप कॉमन झालं आहे. दुःखाने सांगायला लागतं की सगळ्यात तरुण मुलगा, हो मला मुलगा म्हणायला लागतं, ज्याला हार्ट अटॅक आला होता आणि मी त्याची अँजिओप्लास्टी केली, केवळ 20 वर्षाचा होता. त्यामुळे सगळं गंभीर होत चाललंय. दिवसेंदिवस हार्ट अटॅक जो आधी 60त यायचा, 40त यायला, 30त यायला, 20त यायला लागलाय. आणि ह्याला कारणीभूत काय आहे तर आपलंच वागणं, म्हणजे आपली लाईफस्टाईल. आपण जे अर्बनाइज होतोय, वेस्टर्नाइज होतोय, आपली खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती, व्यसन करणं, व्यायाम न करणं. आपण इथल्या इथे चालत जात नाही, स्कूटर घेऊन जातो, पहिल्या मजल्यावरती लिफ्ट वापरतो, स्विगी झोमॅटो खूप करतो, हॉटेलिंग खूप करतो, त्याच्यामध्ये व्यसनं आणि दुनियाभराचे टेन्शन. बरोबर आहे, जो मानसिक स्ट्रेस आहे हा एक मोठा कारणीभूत ठरतोय हार्ट अटॅक यंग एजमध्ये येण्याचा. त्यामुळे आता असं नाही राहिलं की एक ठराविक एजमध्येच हार्ट अटॅक येतो, कुठल्याही वयामध्ये अटॅक येऊ शकतो जर तुमची लाईफस्टाईल तुम्ही योग्य नाही ठेवली तर. तर मित्रांनो, आपण प्रण करूयात की आपली लाईफस्टाईल चांगली ठेवू, ज्याच्यामध्ये व्यायाम, आहार, व्यसन न करणं आणि मानसिक स्वास्थ्य ह्या चार गोष्टी तुम्ही योग्य प्रमाणे पाळल्यात तर मग हार्ट अटॅक येण्याची शक्यता लांब निघून जाईल किंवा तुम्हाला हार्ट अटॅक येणार नाही. तर प्लीज तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवा.